दरवेळी वेगवेगळ्या साईजचे प्रिन्सेस कट, फोर टक्स असो किंवा कटोरी असो, size मात्र वेगवेगळ्या असतात. तुम्हाला मी नेहमीच हे व्हिडिओ शेअर करत असते. त्याच्यामध्ये डीप नेक असो किंवा बोट नेक असो, बंद मागे असो, पुढे ओपन नेक असो. तर आता हा पुढे ओपन नेक आहे, पाठीमागे बंद नेक आहे. म्हणजेच बत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे. याच्यामध्ये तुम्हाला शोल्डर आणि मुंडा गळा रुंदी किती घेतलेली आहे हे लिहिलेले दिसत असेल, पण त्याच्यावर अंदाज बांधता येत नाही. तुम्हाला मी एक्सप्लेन करते. बॅक साईड जो आहे तो इथे घेतलेला आहे आपण चौदाची उंची आहे, एक इंच वाढवून पंधरा इंच घेतलेला आहे. बत्तीसचा चौथा भाग आठ इंच प्लस दोन इंच मार्जिन असं दहा इंचाची घडी घेतलेली आहे. शोल्डर जी घेतलेली आहे ती सव्वा सात इंच घेतलेली आहे, निम्मी शोल्डर. मुंडा आहे तो साडेसहा इंच घेतलेला आहे आणि गळ्याची रुंदी आहे ती तुम्ही ते पाहिलात किती घेतलेली आहे ती साडेतीन इंच घ्यायची आहे, सव्वा तीन सुद्धा घेऊ शकता किंवा जास्त ब्रॉड हवा असेल तर पावणे चारही घेऊ शकता. त्यानंतर पुढचा भाग आहे तो तुम्हाला इकडे दाखवतीये. आर्महोलचा अर्धा इंच आतमध्ये गोलाकार दिलेला आहे. गळा पुढचा साडेपाच इंच घेतलेला आहे, शिवून तो पाच इंच होणार आहे. त्यानंतर आपलं मार्जिन प्लस एक इंच आणि खाली दोन इंच असं घेतलेलं आहे. आणि ही आपली सेंटरची टक्स आहे ती तुम्ही ऑप्शनल आहे, ती देऊ शकता किंवा स्किप करू शकता. त्यानंतर आपला टक्स पॉईंट आहे तो साडेदहा इंचावरती येत आहे आणि याची रुंदी जी आहे ती मी इथे साडेतीन ते पावणे चार इंच घेतलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा कटिंग करू शकता.